जोडजवळा परिसरातील बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला रस्ता शेती देण्यासाठी नकार केला आहे. आज 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारामध्ये वसमत तालुक्यातील जोडजवळा येथे बाधित शेतकरी व महिला रस्त्यावर उतरून शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. शक्तिपीठ महामार्ग आमच्या शेतातून जाऊ देणार नाही किंवा आम्ही त्यासाठी जमीन देखील देणार नाही, असा पवित्रा घेत त्यांनी आंदोलन केलं आहे. सरकार देवस्थानासाठी रस्ता करतंय, व्यापाऱ्यांसाठी रस्ता करतंय, मग आमचा काय फायदा, असा पवित्रा घेत महिला ज्या आहेत ते म्हणलं आहे की आमच्या मुलाबाळांसह आम्ही या रस्त्यात पडू, आमच्यावरून गाड्या घाला आणि तेव्हाच मग तुम्ही रस्ता घ्या, असा पवित्रा घेत महिला आक्रमक होत शासनाचा निषेध देखील या ठिकाणी व्यक्त केला आहे. आणि तहसीलदार श्रीमती शारदा दळवी यांना निवेदन देऊन आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना वापस पाठवण्याचं काम ग्रामस्थांनी केलं आहे.
सखाराम बळीराम डाढाळे. हा. आम्ही आंबाडीच्या भाकरी खाऊन हे खाऊन आम्ही जमीन कमविलेली आहे. आमच्या वडिलांना आम्ही एक एक दिवस उपाशी राहून जमीन कमविलेली आहे. एका एका टायमाला आम्ही हे केलेलं आहे. आणि हे सरकार आमचं हे बीट जमीन घालायले, उद्या आम्ही करायचं काय? आम्ही कन्या घुगऱ्या खाऊन उपाशी राहून आम्ही जमीन कमविलेली आहे. या सरकारचं काय काय घेणं देणं आहे? मग जी सरकारनं थोडी तरी माया शेतकऱ्यावर थोडी तरी माया लाव, हे आमचं असं म्हणणं आहे. शक्तीपीठ झालाच ना पाहिजे. चाललाय ना हो. सरकारने हे रोड झालाच ना पाहिजे. रद्द तरी करावं एक, नाही तर मग आम्ही आमचे लेकरं बाळं आम्ही ते सगळे आम्ही समोर येऊन आम्ही गोळी झाडून आमचे मारून टाकावं सरकारनं. याला शक्तीपीठ करायचं ते आमचे उद्ध्वस्त करावं आधी आणि मग शक्तीपीठ न्यावं.
सोबत शेतकऱ्याला भिकाला लावायची आणि चर्चा करायची, भिकाला लावायची चर्चा करायची का सरकारनं? सरकारला येऊन आम्हाला भेटा म्हणाव, आम्ही सरकारला सांगू. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाहीत. जोपर्यंत आमच्या अंगामध्ये रक्ताचा थेंब असेल तोपर्यंत आम्ही लढणार. आणि या सरकारला का चाल कुणालाच कोणताही कर्मचारी आणि अधिकारी इथं आला तरी आम्ही त्याला पाऊल टाकू देणार नाहीत.
जमीन चली, विहीर चली, बोर चलाय, पाईपलाईन चली, सगळं उद्ध्वस्त व्हायलंय. तर जगायचं कसं? ही काळी माय आहे, ही पिढ्यानपिढी हे करून खाणारी, उकरून खाणारी आहे. आज सरकार हे आमच्या लेकराच्या तोंडातला घास घेत आहे. तर ही सरकारला विनंती आहे की हे शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. हे शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे.
डाढाळे, जवळा खुर्द. हे शक्तीपीठ झालाच नाही पाहिजे. आमच्या पोटावर पाय देणार आहे, आमचे नुकसान होणार आहे, आमचे लेकरं बाळ देसोदाडी हिंडणार आहे त्या शक्तीपीठापासून. आम्ही काय करायचं? त्याला जर कमाई करावं वाटते तिथं बसून खुर्चीवर, तर आम्ही काय करायचं? आम्ही उकरून खातो, ही सुद्धा खाऊ देत नाही ते.
ते मुख्यमंत्री पाहिजे नाही आम्हाला. आणि इथून आमच्या इथं मुख्यमंत्र्याचं काहीच नाही आलं पाहिजे. शक्तीपीठ मोजणं तर लांबच राहायला पाहिजे. आम्ही या रोडावरून हलणार नाहीत. कोणी जरी मोजणी करायला आला तर आम्ही इथं तयार आहेत, मरायला सुद्धा तयार आहेत आम्ही आज. घ्यायलाच की आता काय ठेवलंय? हा, घ्यायलाच ना पाहिजे होते की, आणि यायला ना पाहिजे होतं. हा, 1,500 देऊन आसू पुसलेत आणि आता लढवायलाय. हा.
मधुकर नामदेवराव डाढाळे. मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला हे सांगतो की तुमच्या मागे एवढा लोड झालाय, हे सगळे रोड खराब झाले, मोठा रोड आमच्या जवळून चाललाय आणि हे रोड करण्यासाठी तुम्ही बिलकुल आटास करू नका. याच्यामध्ये इतकं नुकसान आहे शेतकऱ्याचं की शेतकरी राहू शकत नाही आणि तुमच्यावर एवढा लोड येऊ नये आमच्या मनानं. तुम्ही मुख्यमंत्री बंदच व्हा आणि हे रोड कोण करीन, नाही तर जनता मरण. तुम्ही टेन्शन घेऊ नका, ह्या रोडाचा बिलकुल विचार करू नका. इथं माणसं मरतील नाही तर शेतकरी मरतील. आणि तुमचे पोलीस झाले, तुमच्या हातात सरकार झालं, ते गृह खातं का तुमच्या हातात आहे म्हणून का तुम्ही असं बळजबरीनं रानं मापून घेता काय? मग सरकारच्या परापट्या त्या शेतकऱ्याला द्या ना. आमची शेती तुम्ही रोडाला वापरायले, तुमच्या हातात पोलीस आहात. आता या पोलीसच्या गाड्या आल्यात, हे शेतकऱ्याला धरून नेणार आणि शेतकरी कसं काय उभे राहणार? अरे मग आता मरले ना लेकरं बाळ आमचे. तर तुम्ही काय करा, परापट्या सरकारच्या किती झाल्या जमा, त्या शेतकऱ्याला गरीबाला वाटा आणि नंतर हे रोड सुरू करा. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताच विचार होणार नाही आमचा.
नामदेव जाधव. माझी 2.5 एकर जमीन या शक्तिपीठमध्ये जात आहे. तर मी सरकारला सांगू इच्छितो की विकास हा नक्कीच केला पाहिजे, परंतु विकास हा भूमिपुत्र शेतकरी हे मारून किंवा त्यांच्या मड्यावरून शनी त्याचं लोणी चाटून शनी विकास हा नको आहे. या शक्तिपीठ या महामार्गात 12 देवस्थानं जोडले जात आहेत, ते पूर्वीच्या महामार्गावर नाहीत का, असं मला या सरकारला विचारायचं आहे. आणि ह्या शक्तिपीठाचा अट्टहास कशासाठी, तर ज्याच्यासाठी तुम्ही विकास करत आहात, शेतकऱ्यासाठी विकास करता म्हणता तुम्ही, म्हणून या शेतकऱ्याच्याच जर जमिनी गेल्या आणि ते शेतकरी भूमिहीन झाले, देशोधडीला लागले, तर तुम्ही विकास कोणाचा करणार आहात? धनदांडग्यांचा, करोडपतीचा? आणि मग या भूमिपुत्रांना तुम्ही काय वाऱ्यावर सोडणार आहात का? म्हणून शनी सरकारला एकच सांगायचे मला की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही किमतीमध्ये हा महामार्ग होऊ देणार नाहीत, म्हणजे होऊ देणार नाहीत. ही जन आंदोलनाची सुरुवात आहे. याचा शेवट कसा कसा होईल हे फडणवीस सरकारनं पाहत राहावं. एकच जिद्द, एकच जिद्द.